मोटरसायकल चोरीचे सहा गुन्हे तर मोबाईल चोरीचा एक गुन्हा उघडकीस आणण्यात शहर गुन्हे शाखेला यश आलं. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे पोलीस उपनिरीक्षक श्यामकांत जाधव आणि पथकातील पोलीस अंमलदार पोलीस हवालदार बापू साठे, पोलीस शिपाई सुभाष मुंडे, सैपन सय्यद, वसीम शेख हे रात्रगस्त घालत असताना शहरातील रेकॉर्डवरील आरोपींना चेक करत असताना वीस नोव्हेंबर रोजी मिळालेल्या माहितीनुसार एक व्यक्ती त्याच्या ताब्यामध्ये एक शाईन मोटरसायकल असून संशयास्पदरित्या कुमठा नाक्यातील क्रीडा संकुलाच्या मागे असणाऱ्या लेप्रसी कॉलनी इथं थांबला असल्याची माहिती मिळाली आहे. त्या ठिकाणी जाऊन करणकुमार हरी राठोड वय अडोतीस वर्ष, राहणार गणेशनगर, नवीन आर टी ओ ऑफिसजवळ, विजापूर रोड, सोलापूर यास ताब्यात घेण्यात आलं. त्यावेळी त्याच्या ताब्यातील शाईन मोटरसायकल क्रमांक एम एच तेरा ई जी सदुसष्ट सदोतीस या मोटरसायकलबाबत अधिक विचारपूस केली असता त्यानं स्टूम फायनान्समध्ये टू व्हीलर रिकव्हरी एजंट म्हणून काम करत होतो. सध्या आपण काम सोडलंय. पूर्वी काम करत असताना ॲक्सिस बँकेमध्ये लोन असलेल्या आणि लोन न भरलेल्या सहा मोटरसायकली सोलापूर शहरातील विविध ठिकाणांवरून उचलून घेऊन त्या मोटरसायकल ॲक्सिस बँकेच्या डंप यार्डला न लावता आपल्याकडेच ठेवून घेतल्यात असं सांगितलं. त्यावरून सदर इसमाकडून नमूद सहा मोटरसायकली जप्त केल्या. मिळालेल्या मोटरसायकलबाबत सोलापूर शहरातील मोटरसायकल चोरीचा अभिलेख पडताळला असता सदरच्या मोटरसायकली चोरीबाबत गुन्हे दाखल असल्याचं दिसून आलं. तसंच आरोपीकडून मिळून आलेल्या मोटरसायकल या गुन्ह्यातील चोरीच्या मोटरसायकल असल्याचं निष्पन्न झाल्यानं आरोपी करणकुमार हरी राठोड यास वीस नोव्हेंबर रोजी ताब्यात घेऊन त्याच्याकडून सहा मोटरसायकली जप्त करून एकूण चार लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून सहा मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्यात आलेत. तसंच मुजाहिद हमीद मणियार वय एकोणीस वर्ष, राहणार खडी मिशनजवळ, नवीन गोदुतई विडी घरकुल, कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर, सध्या राहणार ताज मेडिकलच्या पाठीमागे अशोक चौक या सोळा नोव्हेंबर रोजी ताब्यात घेऊन त्यांना चोरलेल्या दहा हजार रुपये किमतीचा सॅमसंग कंपनीचा मोबाईल फोन जप्त करून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशा प्रकारे शहर गुन्हे शाखेकडून मोटरसायकल चोरीचे सहा गुन्हे आणि मोबाईल चोरीचा एक गुन्हा असे एकूण सात गुन्ह्यातील एकूण चार लाख तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून कामगिरी पार पाडण्यात आली. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, वरिष्ठ पोलीस निरीक्षक गुन्हे शाखा अरविंद माने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्यामकांत जाधव आणि त्यांच्या तपास पथकातील पोलीस अंमलदार बापू साठे, राजेश मोरे, वसीम शेख, सुभाष मुंडे, सैपन सय्यद, सायबर पोलीस ठाण्याकडील प्रकाश गायकवाड, मच्छिंद्र राठोड यांनी पार पाडली.